नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Super Study Corner. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशातील सर्वात मोठी बँक जर आपण बघायचं झालं तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पीओ बनण्याचं स्वप्न भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचं असं आहे आणि ती नोटिफिकेशन जी आहे ती आउट झालेली आहे. Central bank of India S B I P O ची जी नोटिफिकेशन आहे ती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. पटापट लिंकला शेअर करा जेणेकरून संपूर्ण माहिती जी आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल. जर चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. S B I P O दोन हजार पंचवीस ची जी नोटिफिकेशन आलेली आहे, पाचशे एक्केचाळीस जागांसाठी ही भरती जी आहे ती पार पडणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, रेग्युलर वॅकन्सी ज्या आहेत त्या पाचशे आहेत आणि बॅकलॉग वॅकन्सी ज्या आहेत त्या एक्केचाळीस आहेत. तर संपूर्ण डिटेल्ड नोटिफिकेशन मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. चला पटापट लिंकला शेअर करा. बघा वॅकन्सी ज्या आहेत त्या आहेत टोटल पाचशे एक्केचाळीस, ज्यापैकी पाचशे टोटल रेग्युलर वॅकन्सीज आहेत. एस सी कॅटेगरी पंच्याहत्तर, एस टी कॅटेगरी सदतीस, ओबीसी एकशे पस्तीस, ई डब्ल्यू एस पन्नास, अनरिझर्व कॅटेगरी दोनशे तीन, अशा टोटल पाचशे जागा आहेत. ठीक आहे. पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी बघा जे व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत five, H I hearing impaired five, L D five and D N E five, तर अशा पद्धतीने या टोटल वॅकन्सीज राहिलेल्या आहेत. ओके, आणि बॅकलॉग वॅकन्सी ज्या आहेत त्या टोटल एक्केचाळीस आहेत. तर टोटल पाचशे एक्केचाळीस जागांसाठी ही दोन हजार पंचवीस ची जी वॅकन्सी जी भरती आहे ती पार पडणार आहे. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो कुठल्याही शाखेचा पदवीधर जो आहे तो या भरतीसाठी एलिजिबल राहणार आहे. ठीक आहे, चला तर पुढील माहिती बघूयात. कोणकोणत्या फेजेस मधून या ठिकाणी आपल्याला जावं लागणार आहे, एक्झाम डेट्स ज्या आहेत ते काय असू शकते, टेंटेटिव्ह जो टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तो आता इथे आपण बघणार आहोत. बघा जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे ते चोवीस जून दोन हजार पंचवीस पासून चौदा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने फीस देखील याच तारखांमध्ये भरायचे आहे. जे प्रिलिम्स एक्झामिनेशन होऊ शकते ती जुलै किंवा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये होईल. जुलै किंवा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये ही प्री एक्झामिनेशन होईल, फेज वन असणार आहे हा. त्याच्यानंतर रिझल्ट डिक्लेरेशन ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये येईल. त्यानंतर बघा जी ऑनलाईन मेन्स एक्झामिनेशन होईल ती सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पार पड पडणार आहे. जो ऑनलाईन मेन्स एक्झामिनेशनचा जो रिझल्ट आहे तो ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लागेल. आणि त्यानंतर थर्ड फेज जो आहे सायकोमेट्रिक टेस्ट ती ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होईल. ओके, त्याच वेळेस इंटरव्ह्यू ग्रुप एक्सरसाइज जे आहे हे थर्ड फेज असणार आहे. Psychometric test, interview, group discussion group discussion असेल ते ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पार पडेल आणि फायनल रिझल्ट जो आहे तो नोव्हेंबर किंवा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये.
ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला जे टेंटेटिव्ह शेड्यूल जो आहे पूर्ण इव्हेंट्सचा तो मी इथे तुम्हाला सांगितलेला आहे. आता जाऊयात एज लिमिट आणि एज्युकेशनल जे क्वालिफिकेशन आहे ते काय लागतंय. तर बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जो एज लिमिटच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मिनिमम एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम तीस वर्ष. एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने हे एज काउंटिंग होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना तीस वर्ष हे मॅक्झिमम एज लिमिट असेल. तर जो कॅन्डिडेट बघा एक एप्रिल दोन हजार चार नंतर जन्माला आलेला नसावा आणि दोन एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी जन्माला आलेला नसावा, या पद्धतीने हे क्रायटेरिया असते. ओके, म्हणजेच बघा हे एकवीस वर्ष मिनिमम कंप्लीट पाहिजेत आणि तीस वर्षापेक्षा अधिक कालावधी नसावा. आता अदर बॅकवर्ड क्लासेस ओबीसी कॅटेगरीमध्ये जर कोणी कॅन्डिडेट येत असेल तर त्याला तीन वर्षाचं रिलॅक्सेशन मिळतं. एस सी किंवा एस टी कॅटेगरी जे आहे त्याच्यासाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे पस्तीस वर्षापर्यंत तो कॅन्डिडेट फॉर्म फिल करू शकतो. त्याच्यानंतर जर आपण पर्सन्स विथ बेंचमार्क डिसेबिलिटीचा जर विचार केला तर अनरिझर्व कॅटेगरी मधल्यांना दहा वर्षाचं रिलॅक्सेशन भेटतं, ओबीसी वाल्यांना तेरा वर्ष, एस सी एस टी वाल्यांना पीडब्ल्यू बी डी कॅटेगरीमध्ये येत असेल तर पंधरा वर्षाचं रिलॅक्सेशन असेल. एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांना बघा मिलिटरीचा कालावधी प्लस फाईव्ह वर्षाचं रिलॅक्सेशन जे आहे, सर्व्हिस कालावधी प्लस फाईव्ह वर्षाचं रिलॅक्सेशन हे या ठिकाणी क्रायटेरिया असते. आता येऊयात आपण क्वालिफिकेशन कडे. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे अकॅडमिक क्वालिफिकेशनच्या बाबतीत मग कुठल्याही शाखेचा पदवीधर चालेल. आणि विद्यार्थी मित्रांनो जे लास्ट इयरला कॅन्डिडेट्स आहेत, फायनल इयर किंवा फायनल सेमेस्टरमध्ये आहेत, जे ग्रॅज्युएशन सध्या करतायत, तर असे कॅन्डिडेट प्रोव्हिजनली इलिजिबल ठरतायत. परंतु विद्यार्थी मित्रांनो बघा, इंटरव्ह्यू साठी जर कॉल आला तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा पासिंग सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांनी डिग्री कंप्लीट केलेली असावी, असे कॅन्डिडेट्स या ठिकाणी एलिजिबल ठरतायत. तर हे झालं क्वालिफिकेशनच्या बाबतीत इन्फॉर्मेशन. आता आपण Syllabus च्या बाबतीत बघूयात आणि एक्झाम पॅटर्नच्या बाबतीत जी माहिती आहे ती पाहूयात. बघा, सिलेक्शन प्रोसिजर तीन फेजेसमध्ये पार पडते. एक असतं पहिले प्री एक्झामिनेशन, दुसरे आहे मेन्स एक्झामिनेशन आणि तिसरी आहे psychometric test, group discussion, interview. Okay, तर फर्स्ट फेज जो आहे त्याच्यामध्ये प्री एक्झाम असते आणि ही प्री एक्झाम जी पार पडते ती शंभर मार्काची असते, ज्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील असते, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असते. एसबीआयचा फरक समजून घ्या. बघा, sbi मध्ये जो सेक्शनल कट ऑफ असतोय तो प्री एक्झाम मध्ये ठेवण्यात आलेला नसतोय, परंतु मेन्स एक्झामिनेशन मध्ये मात्र सेक्शनल कट ऑफ असतोय. ठीक आहे, तर प्री एक्झाम जी शंभर मार्काची होईल त्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज चाळीस क्वेश्चन्स असणार आहेत इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तीस क्वेश्चन्स, रिझनिंग एबिलिटी तीस क्वेश्चन्स, असे शंभर मार्काचं पेपर होईल. मॅक्झिमम शंभर मार्क्स आहेत. प्रत्येक सेक्शनला वीस मिनिटाचा टाइम असणार आहे. असं टोटल वन आवरचा टाइम असेल. अच्छा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं असेल तर एक चेंज ज्यांनी ज्यांनी याच्या आधी एक्झाम दिलेले त्यांच्या लक्षात आलं असेल की रिझनिंग जे असतं ते थर्टी फाय मार्क्सला असायचं, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड थर्टी फाय मार्क्सला असायचं आणि इंग्लिश जे आहे ते इंग्लिश थर्टी क्वेश्चन्स असायचे. आत्ताचा जो पॅटर्न आपण पाहिला तर याच्यामध्ये चेंज तुम्हाला बघायला भेटलेला आहे. Reasoning thirty questions, quantitative aptitude thirty questions, English मात्र फोर्टी मार्क्सला इथे ठेवण्यात आलेला आहे. तर हा एक प्री मधला चेंज, मेजर चेंज आहे हा. हा चेंज तुमच्या लक्षात आला असेल. ओके, चला नेक्स्ट पार्ट कडे जाऊयात. सेकंड फेज आहे तो आहे मेन्स एक्झामिनेशन. आता मेन्स एक्झामिनेशन मध्ये देखील या ठिकाणी तुम्हाला बघा मार्किंग सिस्टम मध्ये नंबर ऑफ क्वेश्चन्स मध्ये चेंजेस तुम्हाला बघायला भेटलेले आहेत. Reasoning and computer aptitude number of questions forty, sixty मार्क्ससाठी आहे, पन्नास मिनिटाचा टाइम दिला गेलेला आहे. Data analysis and interpretation thirty question sixty मार्क्ससाठी आहे, पंचेचाळीस मिनिटाचा टाइम आहे. जनरल अवेअरनेस, इकॉनॉमिक अवेअरनेस किंवा बँकिंग नॉलेज याच्यासाठी साठ क्वेश्चन्स ठेवलेले आहेत साठ मार्कासाठी. इंग्लिश लँग्वेज जे आहे ते फोर्टी क्वेश्चन्स आणि ट्वेंटी मार्क्ससाठी ठेवण्यात आलेले आहे. बघा प्रीला इंग्लिशचं वेटेज वाढवलंय परंतु मेन्सला वेटेज मात्र कमी केलेलं आहे. एकशे सत्तर क्वेश्चन्स दोनशे मार्कासाठी या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत, तीन तासाचा टाइम दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या आधीचे जे एक्झाम्स व्हायचे त्याच्यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन्स जे आहेत ते चेंज असायचे. ठीक आहे, पूर्णपणे जो स्ट्रक्चर आहे तो बँकेचा पूर्णपणे बदलून टाकलेला आहे बँक एक्झामचा मेन्सचा. ठीक आहे, तर हे या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. चला तर थर्ड जो आहे बघा, जे मेन्स मध्ये डिस ऑब्जेक्टिव्ह टेस्ट झाली त्याच सोबत डिस्क्रिप्टिव्ह पेपर असेल, यातही चेंजेस करण्यात आले. आधी काय व्हायचं तर आपल्याला नंबर ऑफ क्वेश्चन दोन असायचे, पन्नास मार्काचा जो पेपर व्हायचा. ठीक आहे, अर्धा तासाचा टाइम असायचा, मार्किंग सेम आहेत, पन्नास मार्क तीस मिनिटे देखील सेम आहेत, परंतु चेंज इथे झालं की पहिले कसं व्हायचं, एक लेटर अँड एक एसे रायटिंग असायचं. आता इथे बघा तुम्हाला कम्युनिकेशन स्किलमध्ये पहिले ईमेल एक दिलेला आहे. ईमेल बघा कंपल्सरी असणार आहे वन आउट ऑफ टू, दोन ऑप्शन्स असतील, दोन क्वेश्चन्स असतील, त्याच्यापैकी दोन क्वेश्चन्स पैकी एक कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर रिपोर्ट कंपल्सरी ठेवण्यात आलेला आहे, दोन क्वेश्चन पैकी एक रिपोर्ट कंपल्सरी आहे. आणि थर्ड जे आहे ते situation analysis and precis writing. आता याच्या पैकी बघा either of situation analysis or precis writing यांच्यापैकी एक दिले जाईल, एक तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. असे नंबर ऑफ क्वेश्चन जे आहेत ते तीन बनलेले आहेत. तर हा देखील जो मेजर चेंज आहे, मेजर चेंज सेकंड या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटलेला आहे.
ठीक आहे, प्री एक्झामचा पॅटर्न ही बदललेला आहे आणि मेन्स एक्झाम जी आहे त्या मेन्स एक्झामचा देखील पॅटर्न पूर्णपणे या ठिकाणी बदलल्याचं आपल्याला बघायला भेटलेलं आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूयात आता पुढील पार्ट. तर जे मेन्स एक्झाम क्लिअर करतायत, ठीक आहे, ते पुढे जे सायकोमेट्रिक टेस्ट आहे, ग्रुप एक्सरसाइज आहे, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू आहे, त्याच्यासाठी एलिजिबल होतात. तर आता मेन्सचा जो सेक्शनल कट ऑफ जे मीट करतायत, ठीक आहे, जे आपल्याला test one two three four जे सब्जेक्ट वाईज ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होती, प्रत्येकामध्ये सेक्शनल कट ऑफ असणार आहे, ते मीट करणं गरजेचं आहे. आणि मेन्स एक्झामिनेशन मधला जो डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे त्याचाही इंडिव्हिज्युअली कट ऑफ मीट करणं गरजेचं राहणार आहे. ओके, आणि one is to three ratio जे आहे ते ठेवण्यात येणार आहे. जसं पाचशे रेग्युलर वॅकन्सीज आहेत किंवा पाचशे एक्केचाळीस वॅकन्सीज आहेत, तर त्याच्यात तिप्पट कॅन्डिडेट्स जे आहेत ते psychometric test, group exercise and personal इंटरव्ह्यूसाठी म्हणजे थर्ड फेजसाठी एलिजिबल राहणार आहे. हे इथे बघा मेन्शन दिल केलेलं आहे पूर्णपणे, up to three times approximately candidates जे आहेत ते एलिजिबल होणार आहेत नेक्स्ट स्टेजसाठी. तर यात बघा जे टेस्ट स्ट्रक्चर राहणार आहे, ग्रुप एक्सरसाइज वीस मार्काचं आणि इंटरव्ह्यू तीस मार्काचं, असे टोटल पन्नास मार्काचे ही इंटरव्ह्यू जे आहे ती पार पडणार आहे. आणि फायनल सिलेक्शन जे होईल ते मेन्सचं एक्झामिनेशनचे मार्क्स प्लस इंटरव्ह्यूचे मार्क्स. आता जे मेन्स एक्झामिनेशनचे जे रिटन एक्झाम जी झालेली आहे ऑब्जेक्टिव्ह अँड टेस्ट डिस्क्रिप्टिव्ह, तर त्याचे मार्क्स जे आहेत ते अडीचशे, ओके, आणि ग्रुप एक्सरसाइजचे आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स पन्नास, असे तीनशे मार्क्स टोटल होत आहेत. आता नॉर्मलायझेशन जे केलं जातं हे अडीचशेचे पंच्याहत्तर मध्ये कन्व्हर्जन होतं आणि पन्नास मार्काचं पंचवीस मध्ये कन्व्हर्जन होतं. तर अशा पद्धतीने पंच्याहत्तर अधिक पंचवीस करून शंभर मार्काचे फायनल जे मेरिट जे आहे ते बनत असते. तर या शंभर पैकी जे मार्क्स भेटले ते एक या ठिकाणी ॲग्रिगेट जे मार्क्स बनत आहेत त्याच्यानुसार कट ऑफ लागत असते. ठीक आहे, आणि जे फायनल रिझल्ट आहे तो एस बी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर डिक्लेअर होईल. तर अशा पद्धतीने संपूर्ण प्रोसेस मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा Syllabus जो आहे, जसं इंग्लिशच्या बाबतीत बोलायचं झालं तर इंग्लिशमध्ये तुम्हाला क्लोज टेस्ट असेल, पॅराजंबल्स असतील, रीडिंग कॉम्प्रहेन्शन्स असेल, ठीक आहे, फिलर्स असतील, इव्हन तुम्हाला जे एरर डिटेक्शनचा पार्ट आहे तो आणि ग्रामॅटिकल क्वेश्चन जे आहेत ते विचारण्यात येतील. ठीक आहे, तर वोकॅब्सवर जास्तीत जास्त फोकस करा, रीडिंग कॉम्प्रहेन्शनची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, कारण आता वेटेज वाढवलेलं आहे, चाळीस मार्कासाठी हे इंग्लिश लँग्वेज प्री एक्झाम मध्ये ठेवण्यात आलेले आहे. ओके, चला रिझनिंगच्या बाबतीत बघा तुम्हाला फोकस करायचं आहे अल्फा न्यूमरिक सिम्बॉलिक सिरीजवर, कोडिंग डिकोडिंग, डायरेक्शन डिस्टन्स असेल, त्याच्यानंतर तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट पझल्स जे आहे त्याच्यावर मॅक्झिमम फोकस करायचं आहे, इनइक्वालिटी सिलॉजिझम, हे असे टॉपिक्स आहेत जे तुम्हाला रिझनिंगमध्ये विचारण्यात येतील. आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये जर बघायचं झालं तर तुम्हाला Quadratic equation, simplification and approximation, त्यानंतर वर्ड प्रॉब्लेम्स आणि डेटा इंटरप्रिटेशन या गोष्टींवर तुम्हाला मॅक्झिमम फोकस करायचा आहे. ओके, तर या पद्धतीचं Syllabus तुम्हाला विचारण्यात येणार आहे. एक्झाम सेंटर्स जे आहेत, जे महाराष्ट्रातील कॅन्डिडेट्स आहेत, तर एक्झाम सेंटर्स कोणकोणते असतील ते देखील या ठिकाणी आपण पाहू. ओके, तत्पूर्वी बघा जे इमोल्युमेंट्स आहेत, आता Salary किती मिळते हे एक विद्यार्थ्यांचा प्रश्न बेसिक असतोय. तर at presently starting basic pay जे आहे ते अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी plus advance increments plus four advance increments होत आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी जे अप्रॉक्सिमेटली जर आपण सी टी सी जर बघितली, initial scale of pay at Mumbai सेंटरचं जर आपण बघितलं तर वीस पॉईंट त्रेचाळीस लाख. बघा Salary बघा वीस पॉईंट त्रेचाळीस लाख ही सी टी सी असणार आहे total including all allowances. Okay, तर ही एक खूप मोठी गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण बघा भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं S B I P O बनण्याचं. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. अप्रॉक्सिमेटली Salary किती असते ते देखील तुम्ही आता या ठिकाणी पाहिलेली आहे. आता जी फीज जर आपण बघितली तर ऍप्लिकेशन फीज सातशे पन्नास रुपये unreserved category E W S O B C कॅन्डिडेटसाठी असेल. S C S T P W D कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारची फीज नसणार आहे. ओके, मॅक्झिमम अटेम्प्ट जर आपण या ठिकाणी बघायचं झालं तर नंबर ऑफ चान्सेस जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, अनरिझर्व ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी फोर अटेम्प्ट्स आहेत आणि अनरिझर्व कॅटेगरीमधले P W B D, E W S, ठीक आहे, किंवा O B C, O B C P W B D कॅन्डिडेटसाठी सेवन अटेम्प्ट्स या ठिकाणी मॅक्झिमम असणार आहेत. S C S T P W B D कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारचे रेस्ट्रिक्शन नसणार आहे. ओके, चला तर ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी बघा आपल्याला लिंक देखील दिलेली आहे. Bank dot S B I slash web slash career slash current openings मध्ये आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, तिथे आपल्याला नोटिफिकेशन डाउनलोड करायचं. नोटिफिकेशन मध्ये ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक देखील या ठिकाणी अवेलेबल करून दिलेली आहे. तर ती संपूर्ण प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची. ओके, चला बघा इथे पूर्णपणे लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर आता आपण येऊयात सेंटरकडे की कुठले कुठले सेंटर्स असणार आहेत प्री एक्झाम्स अँड मेन्स एक्झामसाठी. बघा इथे महाराष्ट्र स्टेटमध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर या क्षेत्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्री एक्झाम असेल. मेन्स एक्झामिनेशन मात्र लिमिटेड प्लेसेसवर असते, जसं की बघा छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर यामध्ये मेन्स एक्झामिनेशन होईल. ही मेन्स एक्झामिनेशनचे सेंटर्स आहे.
ठीक आहे, तर डिटेल्ड इन्फॉर्मेशन मी तुम्हाला इथे दिलेली आहे. संपूर्ण माहिती पूर्णपणे रीड करा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला याच नोटिफिकेशनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे अप्लाय करण्यासाठी, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिल करण्याआधी डिटेल नोटिफिकेशन रीड करणं अत्यावश्यक आहे. काही क्वेरीज असतील, काही कन्फ्युजन असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करा. व्हिडिओला बघा, शेअर देखील करा, जेणेकरून बाकी स्टुडंट्स पर्यंत देखील आपली माहिती पोहोचेल. चला तर थांबूया तिथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.